घरात लग्नाची लगबग अजूनही पूर्ण संपलेली नव्हती. रंगीबेरंगी फुलांच्या माळांनी सजलेले घर, नुकत्याच वाजलेल्या लग्नगीतांचा सूर अजून कानात घुमत होता. आकाशचा विवाह पार पडून अवघे काही तास झाले होते आणि आता दुसऱ्या दिवशी त्याची लाडकी बहीण प्रिया विवाहबंधनात अडकणार होती. सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिवसभराच्या धावपळीचे थोडेसे थकलेले पण समाधान मिश्रित हास्य होते. पण या गीताताई मात्र आज जरा गप्प आणि अंतर्मुख दिसत होत्या. त्यांच्या नजरा वारंवार वरच्या कपाटाकडे जात होत्या. डोळ्यात चिंता दाटून आली होती. थकलेली शरीरयष्टी अजूनही मन काही शांत बसू देत नव्हते. रात्रीची वेळ होती. घर थोडे स्थिरावत चालले होते. बहुतेक जण आपापल्या खोलीत झोपायच्या तयारीत होते. तेव्हाच गीताताईंनी हळू आवाजात माधुरीला हाक मारली. माधुरी, आकाश, सायली आणि प्रियाला आईने खोलीत बोलावले आहे म्हणून सांग. ते चौघेही गीताताईंच्या खोलीत आले. माधुरी, दरवाजा बंद कर, गीताताईंनी हलक्या पण ठाम स्वरात आपल्या मोठ्या मुलीला सांगितले. सगळे किंचित चकित होते. एवढ्या रात्री आईने अचानक सगळ्यांना का बोलावलं असेल हा प्रश्न त्यांना सतावत होता. गीताताईंनी सायलीचा हात आपुलकीने हातात घेतला आणि एक दीर्घ श्वास घेऊन म्हणाल्या, सायली बाळा, तू आता ह्या घराची सून आहेस. घराची इज्जत, मान मरातब हे आता फक्त माझेच नाही तर तुझेही कर्तव्य आहे. मी जे बोलणार आहे ते खूप विचार करून बोलते आहे आणि तू सुद्धा शांतपणे विचार करून उत्तर दे. आईचे बोलणे ऐकताच आकाश वैतागून म्हणाला, आई, आधी हे असे कोड्यातले बोलणे बंद कर. लग्नाचे घर आहे, कामाचे ओझे डोक्यावर आहे आणि तू इथे दरवाजा बंद करून सगळ्यांना बसवून काय बोलणार आहेस? त्याने बोलताना त्याच्या बहिणींकडे पाहिले तर दोघींच्याही चेहऱ्यावर तणाव स्पष्ट दिसत होता. प्रियासाठी ठेवलेले दागिने ते चोरीला गेले आहेत, गीताताईंनी हळूवार पण स्पष्ट स्वरात सांगितले. खोलीत क्षणभर शांतता पसरली. सायली आणि आकाशने एकमेकांकडे आश्चर्यचकित नजरेने पाहिले. आई, म्हणजे तुझा संशय सायलीवर आहे का? आकाशने रागाने विचारले. नाही बाळा, असा विचार तर मी स्वप्नातही करू शकत नाही. सायली आपल्या घराची इज्जत आहे. गीताताईंचे उत्तर ठाम होते, पण त्यात एक वेदनाही दाटलेली होती. माझा विचार असा आहे, गीताताईंनी पुढे सांगायला सुरुवात केली. आता इतक्या कमी वेळात नवे दागिने तयार करणे शक्य नाही, म्हणून सायलीच्या दागिन्यांपैकी मंगळसूत्र वगळता बाकीचे दागिने प्रियाला देऊया.
नंतर जेव्हा चोरीला गेलेले दागिने सापडतील तेव्हा सायलीचे दागिने परत करू. सध्या मला याशिवाय दुसरा कोणताही मार्ग सुचत नाही आणि तुमच्या सगळ्यांचे मत जाणून घेण्यासाठी मी तुम्हाला बोलावले आहे. अचानक एवढे मोठे संकट आपल्यासमोर उभे राहिले आहे आणि त्यावर तोडगा शोधणे गरजेचे आहे, तेही लवकरात लवकर. गीताताई ठामपणे म्हणाल्या. आकाश म्हणाला, आई, तू काळजी करू नकोस. मी आत्ताच पोलीस स्टेशनमध्ये जाऊन चोरीची तक्रार दाखल करतो. तरच आपल्याला दागिने सापडतील आणि मग आपल्याला सायलीचे दागिने घेण्याची गरज पडणार नाही. पण आईने त्याला थांबवले. त्या म्हणाल्या, अरे घरात पाहुणे आहेत, पोलीस आले तर गोंधळ होईल, आपली इज्जत धुळीस मिळेल. एक माणूस चोर असला तरी डाग मात्र सगळ्यांच्या प्रतिष्ठेवर बसेल. त्यामुळे शांतपणे धैर्याने त्या समस्येवर उपाय शोधण्याचा प्रयत्न कर. सायली खूप लक्ष देऊन आपल्या सासूबाईंचे बोलणे ऐकत होती. ती म्हणाली, आई, तुम्हाला नेमके काय हवंय? तुम्ही नक्कीच काहीतरी विचारपूर्वक ठरवले असेल, म्हणूनच तर सगळ्यांना इकडे बोलावले ना? गीताताई शांतपणे म्हणाल्या, सुनबाई, मला तुझ्याकडून याच समजूतदारपणाची अपेक्षा होती. मला हे लग्न शांततेत पार पाडायचे आहे. त्यानंतर पुढे काय करायचे ते पाहू. आकाश बाळा, इथे सगळे आपलेच लोक आहेत. मला कोणावरही शंका घ्यायची नाही. दागिन्यांचे काय, मिळाले तर मिळाले आणि नाही मिळाले तरीही चालेल. पण नातेवाईक पाहुण्यांचे काय? त्यांना वाटेल आधी प्रेमाने बोलावलं आणि नंतर चोरीचा आरोप लावून त्यांचा अपमान केला. त्यामुळे मला हे सगळं नाटक नको आहे. मला केवळ माझ्या मुलीचे लग्न शांततेने पार पाडायचे आहे. आकाश चिडून म्हणाला, आई, तू हे काय बोलतेस? आपले इतके मोठे नुकसान झाले आहे आणि तुला वाटते कोणालाही कळू देऊ नये? असे केलेस तर चोराचे धाडस अजून वाढेल. आपण कोणाचा अपमान करणार नाही, पण परिस्थितीनुसार जे योग्य आहे ते करायलाच हवं ना? आणि आपण प्रियाचे लग्न असेच कसे दागिन्यांशिवाय पार पाडू शकतो? गीताताई मध्येच म्हणाल्या, आकाश, जरा शांत हो आणि माझे म्हणणे ऐक. आकाश संतापून म्हणाला, आई, तुला काय हवं आहे? मी असाच हातावर हात ठेवून गप्प बसू? काहीच करू नको? आपल्या घरात चोरी झाली आहे आणि मला लोकांना काय वाटेल याची चिंता आहे. आकाश पुढे म्हणाला, आई, मला माफ कर, पण हा सगळा तुझ्या बेजबाबदारपणाचा परिणाम आहे. गीताताई आता नाराज होऊन म्हणाल्या, आकाश, बरोबर बोलतोयस तू. सगळी चूक माझीच आहे. त्यावेळी केटरिंगवाल्यांना पैसे द्यायचे म्हणून मी कपाट उघडले तेव्हाच त्या लोकांना पैसे दिल्यानंतर बहुतेक मी कपाट व्यवस्थित लॉक केले नसेल.
मोठी मुलगी माधुरी म्हणाली, आई, झाले ते झाले. आता दागिने हरवले म्हणून तू स्वतःला आणखी किती त्रास करून घेशील? आकाशला मात्र हे सगळं सहन होत नव्हते. तो म्हणाला, ताई, दागिने हरवले नाहीत तर ते चोरीला गेले आहेत. आणि आई, हे चुकीचे आहे. चोरी झाली आहे आणि आपण गप्प राहायचं? हा गुन्हा आहे. आणि ताई, तू पण आईची बाजू घेत आहेस का? झाले ते झाले असे कसे म्हणू शकतेस? अगं, ते सोन्याचे दागिने होते, कळते का तुला? पण पोलिसात तक्रार करायला हवी. त्यांच्या आवाजात संताप होता. माधुरी पुढे आली. तिचा चेहरा आता कठोर आणि ठाम होता. हो आकाश, मी आईची बाजू घेते आहे. कारण ती आई आहे जिने आपल्याला वाढवले आणि तू आज तिच्यासमोर उभा राहून तिला चुकीचे ठरवतोयस? आज बायकोच्या दोन दागिन्यांसाठी आईला आणि बहिणींना तुझ्या मनातून दूर करतोयस. उद्या आणखी कोणासाठी घराबाहेरही काढशील का? प्रत्येक शब्द आकाशच्या मनात घाव करत होता. आई, मी माझे दागिने देईन. तुझी इज्जत वाचेल आणि सायलीचे दागिनेही सुरक्षित राहतील. माधुरीचा निर्णय स्पष्ट होता. आकाश म्हणाला, ताई, हे सगळं नाट्य थांबव. तू परिस्थितीचे गांभीर्य नाकारते आहेस आणि तू तुझे भान हरपतो आहेस. माधुरी उत्तरली, मी माझ्या आईला अशा वेळी एकटी नाही सोडणार. तू तुझे कर्तव्य विसरला असशील, पण मी नाही. आता हे प्रकरण इथेच थांबव. कारण या घरात अजूनही काही माणसे आहेत जी संकटाच्या वेळी पाठ फिरवत नाहीत. आई जे काही बोलते ते विचारपूर्वक बोलते. मला सांग, देवाने काय फक्त तुलाच शहाणपण दिले का? माधुरीचा आवाज ठाम होता. प्रिया माझीही बहीण आहे आणि मी या घरातली मोठी मुलगी आहे. या घराच्या प्रतिष्ठेचे रक्षण करणे हे माझे देखील कर्तव्य आहे. तू तुझ्या कर्तव्यापासून दूर जाऊ शकतोस आकाश, पण मी माझ्या आई आणि लहान बहिणीला संकटात एकटे सोडू नाही शकत. ती थोडी थांबली आणि म्हणाली, खूप झाले आता. मला अजून वाद घालायचा नाही. आई, तू रडणं थांबव आणि चल इथून, कारण इथे कोणीच तुला समजून घेणार नाही. तेव्हा आकाश संतापून म्हणाला, ताई, तू हे काय बोलतेस? कुठली गोष्ट कुठे घेऊन चालली आहेस? माधुरी संतापून म्हणाली, आता माझ्याजवळ दुसरा पर्यायच काय आहे? तू स्वतःच संकटाच्या वेळी भाऊ आणि मुलाचे कर्तव्य विसरलास आणि जर मी पण तुझ्यासारखी स्वार्थी झाले तर माझ्या लहान बहिणीचे काय होईल? तिचे आयुष्य उद्ध्वस्त होईल की. घरात वातावरण तणावपूर्ण झाले होते. भाऊ बहिणींमध्ये वाद विकोपाला गेला होता. आकाश शांतपणे म्हणाला, ताई, मी कोणाचाही पक्ष घेत नाही, पण स्वार्थ हा शब्द कसा आला? तुला असं वाटत नाही का की दागिन्यांच्या चोरीबाबत आपल्याला आधी पोलिसात तक्रार द्यायला हवी होती?
माधुरी थंड स्वरात म्हणाली, तुला जे करायचे ते कर, मी माझे कर्तव्य पार पाडते. इतक्यात सायली पुढे आली. तिने सासूचा हात आपल्या हातात घेतला आणि नम्रपणे म्हणाली, आई, तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा. असे म्हणत तिने आपल्या गळ्यातील सर्व दागिने शांतपणे काढून गीताताईंना दिले. आकाश सायलीकडे एकटक पाहत राहिला, पण सायलीने त्याला शांत राहण्याचा इशारा केला. सायलीला माहिती होते की जर तिने संयम गमावला तर भाऊ बहिणींचा हा वाद लग्नाच्या घरात एक वादळ निर्माण करेल आणि सध्या घराची प्रतिष्ठाच महत्त्वाची होती. परंतु खरी वेदना यानंतर सुरू झाली. प्रियाच्या लग्नासाठी घराच्या इज्जतीच्या नावाखाली गीताताईंनी सायलीचे दागिने घेतले, पण त्यांनी कधीही पोलिसात तक्रार केली नाही, ना सायलीसाठी दुसरे दागिने बनवले. आणि जेव्हा सायली त्यांना दिलेला शब्द आठवून देत होती तेव्हा त्या उलट तिलाच ओरडून म्हणायच्या, सायली, तू फक्त स्वतःबद्दल विचार करतेस. अगं, आकाशच्या एवढ्याशा पगारात मी कुठून तुझ्यासाठी दागिने बनवू? इथे तर घर चालवणे सुद्धा कठीण झाले आहे. वरून दोन दोन लग्न झालेल्या मुलींचे येणे जाणे, सणवार हे सगळं सांभाळायचं की तुझ्यासाठी सोनं बनवायचं? तू तर तुझ्या स्वर्गवासी सासऱ्यांचे उपकार मान. त्यांनी आयुष्यभर कमावलेल्या आणि त्यांच्या विम्याच्या पैशांवर दोन मुलींची लग्न उरकली. जर आकाशच्या पगारावर अवलंबून राहिलो असतो तर माझ्या प्रियाचे लग्न झाले असते का? बाप नव्हता तरीसुद्धा मुलीच्या लग्नात काहीच कमी पडू दिले नाही. आणि तू तू तर एकुलती एक मुलगी असून तुझ्या माहेरून काय आणलेस? अगं, तुझ्या बापाकडून काहीच नाही आलं. सोनं तर दूर, पण साधा रुखवत सुद्धा दिला नाही त्यांनी. अगं, स्वतःच्या तोंडाने कोण हुंडा मागतो? समोर सगळे नाही म्हणतात, पण एवढी अक्कल तरी तुझ्या आईवडिलांना असायला हवी होती ना, की लेकीला रिकाम्या हाताने सासरी पाठवू नये. आकाश तर लग्नात तुझ्या वडिलांना म्हणाला होता की मी हुंड्याच्या विरोधात आहे, मी काहीही घेणार नाही. त्यामुळेच तुझे आई वडील निश्चिंत झालेत. पण त्यांनी जरा तरी विचार केला का? सरळ तुला दोन साड्या देऊन रिकाम्या हाताने पाठवले. आता या सगळ्या गोष्टी बोलून तरी काय उपयोग म्हणा. हे बघ, जर तुला दागिने हवे असतील तर तसे तुझ्या बापाला सांग. उगाच रोज उठून माझे डोके खायला येत जाऊ नकोस. आणि तसेही तुझ्या बापाने आजवर तुला काय दिले म्हणून आम्ही तुला दागिने बनवून द्यायचे? तू तर अशी मागे लागली आहेस जणू काही ते दागिने तू तुझ्या माहेरहून घेऊन आली होतीस. हे बघ, कान उघडे ठेवून नीट ऐक. ते दागिने माझ्या नवऱ्याच्या पैशातून बनवले होते. तुझ्या नवऱ्याचा त्यात एक पैसाही लागलेला नाही. आज मात्र सायलीने सुद्धा धाडस करून उत्तर दिले. ती म्हणाली, आई, जर असेच होते तर मग लोकांसमोर दिखावा करण्याची काय गरज होती? जर ते दागिने प्रियाताईंसाठी बनवले होते तर त्यांनाच द्यायचे होते, पण लोकांसमोर मला देण्याचे नाटक का केले?
तुमचे बोलणे ऐकून मला असे वाटते की दागिने चोरी झाले ही गोष्टच खोटी होती. ती तर एक योजना होती माझ्याकडून दागिने परत मिळवायची. मला मान्य आहे, माझ्या वडिलांनी मला लग्नात फारसे काही दिले नाही, पण ते खोटारडे किंवा धोकेबाज माणसे नाहीत. त्यांनी कधीच घेऊन नंतर परत देऊ अशी फसवणूक केली नाही. आम्ही कधीच तुम्हाला सांगितले नव्हते की आम्हाला दागिने हवेत, पण तुम्हीच लोकांसमोर तुमची खोटी शान आणि दिखावा करण्यासाठी ते दागिने माझ्या गळ्यात घातले आणि नंतर बंद खोलीत घराची इज्जत वाचवायची थाप मारत पुन्हा तेच दागिने चोरी झाल्याचे नाटक करून हडप केले. बोला, हेच खरे आहे ना? गीताताई रागाने भडकल्या. त्यावर म्हणाल्या, हो, हेच खरे आहे. काय करणार आहेस तू? मला घराबाहेर काढणार आहेस का? हे बघ, हे घर माझे आहे. तुला इथे फक्त कामासाठी आणले आहे, माझ्या डोक्यावर बसायला नाही. आणि लक्षात ठेव, इथून पुढे जास्त तोंड उघडले तर घराचा दरवाजा उघडाच आहे. असे बोलून गीताताई पाय आपटत खोलीतून बाहेर निघून गेल्या. सायलीला संशय आधीपासूनच होता, पण आज आपल्या सासूच्या तोंडून हे सर्व ऐकल्यानंतर ती खूप दुखावली गेली. तिच्या मनात सासूबाईंसाठी असलेले प्रेम आणि सन्मान त्या क्षणीच संपले. गोष्ट फक्त दागिन्यांची नव्हती, तर गोष्ट होती ती विश्वासाची आणि विश्वास सासूबाई आणि नणंदेने तोडला होता. त्या विश्वासाची किंमत कुठल्याही दागिन्यांपेक्षा मोठी होती. एक गोष्ट मात्र नक्की, आता सायली कधीच त्यांच्यावर विश्वास ठेवू शकणार नाही. पण ती हे सगळं गप्प राहून सहनही करणारी नव्हती. संध्याकाळी आकाश घरी आल्यावर सायलीने त्याला सगळं सांगितलं. आकाश शांत स्वरात म्हणाला, मला हे सर्व आधीपासूनच ठाऊक होते. तेव्हा सायलीने आश्चर्याने विचारले, म्हणजे तुम्हाला आधीपासूनच माहिती होतं तरी देखील तुम्ही मला सांगितले नाही? आकाश म्हणाला, कारण मला तुला दुःख द्यायचे नव्हते. तू खूप विश्वासाने घराची इज्जत वाचवण्यासाठी ते दागिने काढून दिले आणि त्या क्षणी तुला सत्य सांगून तुझा विश्वास आणि मन दोन्ही मी तोडू शकत नव्हतो. पण जेव्हा आई खूप समजावूनही पोलीस स्टेशनला रिपोर्ट करायला तयार झाली नाही, तेव्हाच मला संशय आला होता. मग मी त्या सोनाराकडे जाऊन चौकशी केली जिथे लग्नासाठी दागिने बनवले गेले होते. तेव्हा तिथे मला समजले की आईने फक्त प्रियासाठी दागिने बनवले होते. माधुरीताईलाही एक नेकलेस दिला होता, पण तुझ्यासाठी काहीच नाही. आई म्हणाली होती की तिने सुनेमध्ये आणि मुलींमध्ये कधीच फरक केला नाही, पण सत्य वेगळेच होते. सायली, माझ्यावर विश्वास ठेव. मला खरंच कधी वाटलं नव्हतं की आई असं काही करू शकते. आणि हो, तुझ्या बाबांनी लग्नामध्ये काही दिले असते तर आईने नक्कीच ते प्रियाच्या लग्नात तिला दिले असते, याचा मला आधीच अंदाज आला होता. कारण दोन्हीही लग्न सोबत पार पाडण्यात आईचाच हाच हेतू होता. तिने विचार केला होता, सुनबाई लग्नात जे नवीन सामान घेऊन येईल तेच सामान प्रियाला देऊन तिला पैसे वाचवायचे होते. पण मला असे काहीच करायचे नव्हते, म्हणूनच मी आधी तुझ्या बाबांना स्पष्ट सांगितले होते.
लग्नात काहीही देऊ नका आणि या गोष्टीवरून आई मला खूप रागावली होती. घरामध्ये खूप मोठा तमाशा झाला होता. माझ्या दोन्ही बहिणी पण यामुळे खूप नाराज झाल्या होत्या. कदाचित म्हणूनच त्या तुझ्यासोबत अशा वागल्या. तुझ्यासाठी दागिने बनवण्याची जबाबदारी माझी आहे. मी माझ्या बाबांकडून काहीही घेतले नाही, मग माझ्या आईकडून घेण्याचा प्रश्नच येत नाही. लग्नानंतर तुझ्या इच्छा पूर्ण करण्याची जबाबदारी माझी आहे, तुझ्या कुटुंबाची नाही. आणि हो, त्यांनी तुझ्याबरोबर जो व्यवहार केला तो चुकीचा होता हे मला मान्य आहे. पण ती माझी आई आहे आणि या घरातील मोठी व्यक्ती आहे, त्यामुळे मी तिला काहीही बोलू शकत नाही. प्रयत्न करतो, माझ्याकडे पैसे आले की मी तुला तुझ्या आवडीचे दागिने खरेदी करेन. सायली म्हणाली, मला तुमच्याकडून एक वचन हवे आहे. तुम्हाला हे मान्य आहे ना की तुमच्या आईने आणि बहिणीने जे केले ते सरळ सरळ चुकीचे होते? आकाश म्हणाला, हो, नक्कीच चुकीचे होते. पण तुला माझ्याकडून कोणते वचन पाहिजे? सायली म्हणाली, त्या लोकांनी नात्याऐवजी स्वार्थाला जास्त महत्त्व दिले म्हणून मी पण त्यांना स्वार्थी होऊन दाखवणार. त्यांना धडा शिकवणे खूप गरजेचे आहे. यासाठी त्यां मला तुमची गरज हवी आहे. जोपर्यंत त्यांना धडा शिकवला जाणार नाही तोपर्यंत त्यांना त्यांच्या चुकांची जाणीव होणार नाही. आकाश सायलीचे ऐकतो आणि तिला मदत करण्याचे वचन देतो. हळूहळू सायलीने आपल्या सासूबाईंशी बोलणे पूर्णपणे बंद केले. पण यामुळे गीताताईंना काहीच फरक पडला नाही. त्यांना ठाऊक होते की सुनबाईला सत्य कळले आहे, त्यामुळे काही दिवस ती नाराज राहील आणि तसेच त्या आपला सगळा वेळ मुलींशी फोनवर बोलण्यात घालवत होत्या. काही दिवसानंतर रक्षाबंधनाचा सण आला. प्रिया आणि माधुरी दोघीही आपल्या भावाला राखी बांधायला माहेरी आल्या. पण आकाश आणि सायली सकाळपासूनच घरी नव्हते. माधुरीने गीताताईंना विचारले तेव्हा त्या म्हणाल्या, मला काय माहिती ते दोघे कुठे आहेत. सायली माझ्याशी बोलत नाही आणि तुझा भाऊ बायकोच्या पदराला सोडत नाही. त्याला एवढीसुद्धा अक्कल नाही की त्याच्या बहिणी रक्षाबंधनाला येणार आहेत तर आपण घरी थांबावे, बहिणींच्या जेवणाची व्यवस्था करावी. पण नाही, तोंड वर करून बायकोबरोबर गेला आहे. त्याला आईची आणि बहिणींची जरासुद्धा काळजी नाही. माधुरी स्वयंपाकाच्या तयारीला लागली. प्रिया रक्षाबंधनासाठी आली होती, पण ती एकटी आली नव्हती. लग्नानंतर हे तिचे पहिले रक्षाबंधन होते, त्यामुळे ती तिच्या नवऱ्यासोबत आली होती आणि तिला काही वेळातच राखी बांधून परत सासरी जायचे होते. स्वयंपाक करताना माधुरी रागात पुटपुटत होती, मला तर असे वाटले होते की प्रियाचे नवीनच लग्न झाले आहे म्हणून यावेळी वहिनी रक्षाबंधनाला महागड्या भेटवस्तू आणि वेगवेगळे पदार्थ बनवेल आणि प्रियासाठी विशेष तयारी करेल. पण माहेरी आल्यावर सगळं मलाच करावं लागत आहे. तिने रागाने आकाशला फोन लावला तेव्हा समजले की आकाश राखी पौर्णिमा साजरी करण्यासाठी त्याच्या सासरी गेला आहे आणि तो उद्या येणार आहे. तितक्यात गीताताई आकाशला म्हणाल्या, आकाश पटकन घरी ये. तू हे विसरलास का प्रियाची लग्नानंतरची ही पहिली राखी पौर्णिमा आहे. ती एकटी नाही, तिच्याबरोबर जावई बापूसुद्धा आले आहेत. राखी बांधून त्यांना परत जायचे आहे. तुला तुझ्या बहिणीचा तिच्या सासरी अपमान करायचा आहे का?
जर तुला बायकोच्या माहेरी जाऊन बसायचे होते तर मला आधी तसे सांगायचे, मी तिला येऊ नको म्हणून सांगितले असते. आता ती जावई बापूंसोबत आली आहे, मग आता तूच सांग, तिच्याकडून राखी न बांधून घेता तिला परत पाठवणार आहेस का? आकाश, अशी नाती निभावली जात नाहीत. खरे तर तुला आणि तुझ्या बायकोला इथे राहून त्यांचे स्वागत करायला हवे होते. ठीक आहे, हरकत नाही, मी इथे सगळं सांभाळून घेईन, पण तू लवकरात लवकर ये आणि हो, सुनबाईला सुद्धा घेऊन ये. आकाश म्हणाला, आई कदाचित तू विसरली आहेस, सायलीचे हे लग्नानंतरचे पहिलेच रक्षाबंधन आहे. तू तिथे आहेस ना सगळं सांभाळण्यासाठी, आणि आम्ही आज येणार नाही, उद्या येऊ. असे बोलून आकाशने फोन कट केला. माधुरी आणि प्रिया राखी न बांधता आपल्या सासरी गेल्या. आता दुसऱ्या दिवशी जेव्हा सायली आणि आकाश घरी परतले तेव्हा गीताताईंनी त्यांना खूप ऐकवलं. सुनबाई, तू तर खूप स्वार्थी निघालीस. तुला फक्त तुझ्या सुखाचा विचार आहे. तू एवढा पण विचार केला नाहीस की तुझ्या नंदा रक्षाबंधनासाठी घरी आल्या आहेत, त्यांचा मान ठेवण्यासाठी तरी घरी परत यावे. आज तुझ्यामुळे पहिल्यांदा असे झाले आहे, माझ्या मुली त्याच्या भावाला राखी न बांधता परत गेल्या. तुझी नजर एकदाही तुझ्या नवऱ्याच्या रिकाम्या हातावर कशी गेली नाही? तू स्वतःचा सण साजरा करण्यासाठी गेलीस, पण या भावा बहिणीच्या सणाला खराब केले. तुला रक्षाबंधनाला तुझ्या माहेरी जाऊ नको असे कोणी सांगितलं होतं का? आधी तुझे कर्तव्य पूर्ण करायचे होते, त्यानंतर तुझ्या माहेरी राखी बांधायला जायचे होतेस. एक दिवस काय, चार दिवस राहिली असतीस तरी चालले असते, पण तू जो व्यवहार केला आहेस तो माफीच्या लायकीचा नाही. आणि आकाश, तू ही तर परक्या घरातून आली आहे, पण तू तर आमचा आहेस ना? भाऊ असूनही तुला तुझ्या बहिणीची कदर नाही. विचार कर, सासरी गेल्यावर या गोष्टींवरून माझ्या मुलींची किती चेष्टा केली जाईल. तुमच्यामुळे त्यांना आता प्रत्येक गोष्टीत कमीपणा दाखवला जाईल. आकाश, तुझ्याकडून अशी अपेक्षा नव्हती. तेव्हा आकाश पटकन म्हणाला, आई, मला पण तुझ्याकडून खूप अपेक्षा होत्या, पण तू माझ्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करू शकलीस का? आई, आजचा काळच असा आहे. इथून पुढे आपण एकमेकांकडून कोणतीही अपेक्षा ठेवली नाही तर बरे होईल. गीताताईंना आकाशच्या बोलण्याचा अभिप्राय समजला, तरीही गीताताई बोलत होत्या. सायली, तू माझ्या मुलाला तुझ्यासारखा स्वार्थी बनवला आहेस. सणाला घरी आलेल्या बहिणी राखी न बांधता परत गेल्या. तुला माहिती आहे का हा किती मोठा अपमान आहे? तुझ्या माहेरवरून हेच संस्कार घेऊन आली आहेस का? आता मी जिवंत असताना अशी अवस्था आहे, माझ्यानंतर तुम्ही त्यांच्याशी कसे नाते निभावणार आहात? सायली आणि आकाश आईच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत त्यांच्या खोलीत निघून गेले. रात्री रागाने गीताताईंनी जेवणही केले नाही, पण त्यांना कोणीच समजवायला देखील आले नाही. ही तर फक्त सुरुवात होती. इथून पुढे त्यांना खूप काही बघायचे आणि समजायचे होते. त्यानंतर जेव्हाही माधुरी आणि प्रिया माहेरी यायच्या तेव्हा सायली बाहेर निघून जात होती.
दोघी बोलल्या तरी त्यांच्या कोणत्याही गोष्टीला उत्तर देत नव्हती आणि आकाश पण सायलीला काहीच बोलत नव्हता. तिघी मायालेकी मिळून सायलीला खूप वाईट बोलत होत्या, पण तिच्यावर काहीच परिणाम होत नव्हता. एक प्रकारे सायलीने त्यांच्याशी असलेले नाते तोडले होते. पण त्यानंतर माधुरीच्या दिराचे लग्न ठरले. तिला समजले की लग्नात जर दादा वहिनी आले नाहीत तर सर्वांसमोर तिचे हसू होईल ते वेगळेच. आतापर्यंत तिच्या माहेरी काय चालू आहे हे कोणालाच माहीत नव्हते, पण आता सत्य सर्वांसमोर येईल. त्यामुळे ती प लग्नाची पत्रिका घेऊन एकटीच माहेरी आली, कारण तिला दादा वहिनीबरोबर बोलायचे होते. तिला पाहून सायली तिच्या खोलीत जाऊ लागली तेव्हा माधुरीने तिचा हात पकडला आणि म्हणाली, वहिनी आज नाही, आज मी इथे तुम्हाला भेटायला आले आहे. तुम्ही कुठवर आम्हाला पाहून न पाहिल्यासारखे करणार आहात? तुमची नाराजी एकदम योग्य आहे. आम्ही जे केले ते चुकीचे होते, पण तुम्ही जे करत आहात ते बरोबर आहे का? जुन्या गोष्टी विसरून आपण पुन्हा आपल्या नात्याची नवीन सुरुवात करू शकत नाही का? माधुरीच्या बोलण्याला समर्थन करत गीताताई म्हणाल्या, आकाश बाळा, जर कोणी चुकीची माफी मागत असेल तर त्याला माफ करावं. मला माहिती आहे जे काही झाले ते योग्य नव्हते, पण यामध्ये तुझ्या बहिणींची काही चूक नाही. त्यांनी फक्त आपल्या आईची साथ दिली होती. त्यावेळी मी रागात आणि लोभात आंधळी झाली होते, म्हणूनच माझ्याच मुलांच्या विरुद्ध षडयंत्र रचले. मला माफ करा. मी वचन देते, मी कसेही करून सायलीला तिचे दागिने बनवून देईन, पण एका छताखाली एकत्र राहून तुझा हा अनोळखी व्यवहार आता मला सहन होत नाही. तुझ्या आईला माफ कर, हा राग विसरून जा. का तू तुझ्या बहिणींचे माहेर त्यांच्याकडून हिरावून घेत आहेस? घरी आलेल्या मुलींना फक्त प्रेम आणि मान हवा असतो, याशिवाय त्यांना काहीही नको असते. एवढे तरी तू तुझ्या बहिणींसाठी करूच शकतोस ना? दोघींच्याही डोळ्यांमध्ये पश्चातापाचे अश्रू होते. सायली म्हणाली, तुम्हाला आता चांगल्या प्रकारे समजले असेल की जेव्हा कोणी आपल्या मनावर घाव करतो तेव्हा कसे वाटते. तुम्ही लोकांनी माझे दागिने घेतले आणि मी या गोष्टीवरून अजिबात नाराज नाही, पण ज्या पद्धतीने तुम्ही ते घेतले ते खूप चुकीचे होते. कुटुंबाची आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती तर तुम्ही मला सांगू शकला असता, तेव्हा मी ते दागिने आनंदाने प्रियाताईंना दिले असते. आणि जर तुम्ही या गोष्टीवरून नाराज होतात की मी लग्नात काहीच घेऊन आले नाही म्हणून तुम्हाला मला काहीच द्यायचे नव्हते, तरीही मी त्यावर आनंद मानला असता. पण तुम्ही ज्या प्रकारे दागिने मिळवण्यासाठी खोटे बोलून फसवणूक केली आणि त्यानंतर स्वतःला योग्य ठरवले हे मी सहन करू शकले नाही. तुम्हाला धडा शिकवणे गरजेचे होते. तुम्हाला तुमच्या चुकीची जाणीव व्हावी म्हणून आम्ही दोघे हे सगळं नाटक करत होतो. दागिने तर पुन्हा बनवले जाऊ शकतात, पण एकमेकांवरील प्रेम आणि विश्वास जर एकदा तुटला तर लाखो प्रयत्नानंतरही तो पुन्हा निर्माण करता येत नाही. आकाश म्हणाला, आई, सायली एकदम बरोबर बोलत आहे. ती दागिन्यांशिवाय राहू शकते, पण तुम्हा तिघींचे आमच्याशिवाय राहणे शक्य आहे का? आई, प्रत्येक नात्याची एक मर्यादा असावी लागते. नात्यांच्या सीमा कधीच ओलांडता येत नाहीत.
तुला माहिती आहे का तुझ्या या चुकीमुळे किती भयंकर परिणाम होऊ शकतात? अगं, हे कुटुंब उद्ध्वस्त झाले असते, नाही तर आपले नाते कायमचे तुटले असते. पण सायली समजूतदार होती. तिने धैर्याने काम केले. सासूबाई आणि नणंदा मान खाली घालून सायलीसमोर उभ्या होत्या. सायली स्वतः पुढे येऊन त्या दोघींना जवळ घेऊन म्हणाली, आज तुम्ही दोघी बघत आहात ना, माझ्या बाबांनी मला काय देऊन पाठवले आहे? त्यांनी मला भरपूर सामान दिले नाही, पण त्यांनी मला संस्काररूपी जो हुंडा दिला आहे तो या जगात कोणत्याही वस्तूपेक्षा जास्त किमतीचा आहे. असो, माझ्यामुळे तुम्हाला त्रास झाला, त्यामुळे मला माफ करा. गीताताई म्हणाल्या, सुनबाई, तू माफी मागू नकोस. आम्हीच चुकीचे होतो. पण आता मला माझ्या चुकांची सुधारणा करायची आहे. असे बोलून गीताताईंनी सायलीला मिठी मारली. लवकरच त्यांनी आपल्या सुनेसाठी नवीन दागिने बनवले आणि स्वतःच्या हातांनी तिच्या अंगावर घातले. सायलीच्या डोळ्यात पाणी तरळले, पण यावेळी ते अश्रू वेदनेचे नव्हते, तर एका नव्या निखळ प्रेमाचे आणि विश्वासाचे होते. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी Pradnya Marathi Storiesला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.